हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to our channel Maddy chi Shubhiमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत वेगवेगळ्या फ्लेवरच्या कुल्फी. इथे आपण एका पण कुल्फीमध्ये कलरचा उपयोग केलेला नाही आहे, सगळं नॅचरल आहे. आणि आता प्रचंड उन्हाळा सुरू झालेला आहे आणि मुलांना पण सुट्ट्या लागलेल्या आहेत, तर आपण घेऊन आलो आहोत वेगवेगळ्या फ्लेवरच्या कुल्फ्या. याला आईस्क्रीम पण बोलू शकता आणि कुल्फी पण. तर यामध्ये आपण खूप कमी साहित्यामध्ये खूप छान आणि झटपट अशी होणारी आपण कुल्फी बघणार आहोत. सो चला तर आपण यासाठी काय काय साहित्य घेतले आपण बघणार आहोत. इथे आपण सर्वप्रथम एक लिटर दूध घेतलेलं आहे. आपण एक लिटरची कुल्फी बनवणार आहोत. फुल फॅटवाला आपण दूध वापरलेलं आहे. कोणतंही वापरू शकता तुम्ही, गाईचं, म्हशीचं, कुठलं पण वापरू शकता, पण फुल फॅटवाला वापरा. इथे आपण जाड बुडाची कढई ठेवलेली आहे गरम करायला आणि त्याच्यामध्ये आपण एक टेबलस्पून आपण थोडं पाणी टाकलेलं आहे. पाणी यासाठी टाकायचं आहे जे आपलं दूध खाली लागू नये यासाठी आपण हे पाणी टाकलेलं आहे. आता आपण ह्या दोन पिशव्या अर्धा अर्धा लिटरच्या या कढईमध्ये टाकणार आहोत. हे बघा, आता या दुधाला छानपैकी एक उकळी काढून घ्यायची आहे. फुल गॅसवरती आपण हे दूध उकळून घेणार आहोत. हे बघा, आता दूध किती आहे तुम्हाला दिसत असेल आणि नंतर किती आटलं ते तुम्हाला बाजूच्या कडेवरून लक्षात येईल. आता याला छानपैकी उकळी आलेली आहे आपल्या दुधाला. तर आपण गॅस आता मीडियम करणार आहोत आणि दूध उकळल्यानंतर आपण दोन बाउलमध्ये थोडं दूध काढून घेणार आहोत. हे कशासाठी काढणार आहोत हे तुम्हाला मी सांगेनच नंतर. हे बघा, एका बाउलमध्ये जास्त काढायचं आहे, एका बाउलमध्ये थोडं कमी काढायचं आहे दूध. आणि ते थंड झाल्यावरती आपण त्याच्यामध्ये मिल्क पावडर ॲड करायची आहे. आता आपण हे दूध असं मध्ये मध्ये हलवत राहूया. हे बघा, या कन्सिस्टन्सीवरून तुम्हाला कळेल नंतर किती आपण दूध आटवलेलं आहे. आता आपण यामध्ये साखर टाकूया. अर्धा कप आपण इथे साखर घातलेली आहे. एक लिटरला अर्धा कप इनफ आहे. वजनी प्रमाणानुसार बोलाल तर शंभर ग्रॅम साखर टाकलेली आहे. आपण यामध्ये साखर कमी वापरलेली आहे कारण की आपण यामध्ये फ्रूट्स फ्लेवर फ्रू फ्रूट्सचा वापर करणार आहोत. फ्रूट्स ऑलरेडी स्वीट असतात, त्यामुळे आपण साखर कमी टाकलेली आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता.
आता या बाउलमध्ये आपण जे दूध काढलेलं होतं ते थंड झालेलं आहे. थंड दूध झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून मिल्क पावडर टाकणार आहोत आणि दोन टेबलस्पून कॉर्न पावडर टाकणार आहोत. जर तुमच्याकडे कॉर्न पावडर नसेल किंवा तुम्हाला उपवासाला हे कुल्फी खायची असेल तर तुम्ही इथे मिल्क पावडरच चार च-, चमचे टाकू शकता. हे बघा, आता हे सगळं छान पद्धतीने आपण हे मिक्स करून घेणार आहोत. त्याच्या गाठी सगळ्या मोडून घ्यायच्या आहेत आपण. हे बघा, पूर्ण प्लेन झालेलं आहे आपलं दूध आता हे. आता आपण हे या दुधामध्ये ॲड करणार आहोत ते मिल्क पावडरवालं दूध. पण आता जेव्हा आपण हे ॲड करू तेव्हा आपल्याला सतत हलवत राहावं लागणार आहे, कारण, कारण की याच्यामध्ये कॉर्न आपण टाकलेला आहे, खाली लागण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला सतत हलवत राहावं लागेल. आता हे जे दुसऱ्या बाउलमध्ये आपण दूध काढलं होतं त्याच्यामध्ये आपण केशर टाकून ठेवणार आहेत. मी मगाशी सांगायला विसरली, जेव्हा गरम दूध असतं तेव्हाच केशर टाकायचं आहे. गरम दुधामध्ये केशर टाकल्यावर त्याला कलर छान सुटतो, पण माझं थंड झालं, मी विसरून गेली. तर तुम्ही जेव्हा गरम असेल तेव्हा गरम दुधामध्ये केशर टाका. हे बघा, दूध आपलं किती आटलंय तुम्हाला कळत असेल, त्याच्या थिकनेसवरून तुम्हाला समजत असेल किती आपल्या. आणि त्या बाजूच्या कडा बघा, असं बाजूचे सगळे साय आपण काढून घ्यायचे आहे मध्ये मध्ये, त्यामुळे आपला दूध घट्ट होण्यासाठी मदत होते. हे बघा, अशी साय प्रत्येक वेळेस आपण अशी काढून आतमध्ये ढकलणार आहोत. आणि बऱ्यापैकी आपलं दूध आटलेलं आहे, कुठे होतं आणि कुठे आले त्याच्या कडा तुम्हाला दिसतच असेल. आता आपलं दूध किती आटलं हे चेक करण्यासाठी हे बघा, असं मागून बोट फिरवायचं आहे, एवढा थिक झालेला आहे आपलं दूध. सो आता आपण गॅस बंद करणार आहोत. हे झालेलं आहे आपलं दूध. आता आपण, अ, वेगवेगळ्या फ्लेवरच्या, अ, आईस्क्रीम बघणार आहोत. यासाठी आपण कलर किंवा इसेन्स अजिबात वापरला, वापरणार नाही आहोत. जे नॅचरल आहे त्यापासूनच आपण बनवणार आहोत. तर इथे आपण मँगो एक घेतलेला आहे, साल काढली त्याची पूर्ण आणि असे कट करून घेतलेले आहे मँगोचे पीस. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तुमच्याकडे ज्यूसचं भांडं असेल तुम्ही ज्यूसच्या भांड्यात पण करू शकता. हे मिक्सरमध्ये आपण पूर्ण एक मँगो टाकलेला आहे, मँगोचे तुकडे. आणि आता ह्याच्यामध्ये हे बघा, आपलं पूर्ण थंड झालेलं आहे दूध. पूर्ण थंड करूनच आपण हे मिक्सरला फिरवायचं आहे. थंड झाल्यावर अजून ते थिक होतं, तुम्हाला समोर दिसत असेल. हे बघा, एवढं थिक झालेलं आहे.
आता यामध्ये आपण दोन चमचे हे टाकणार आहोत आणि आता फिरवून घेऊन घेणार आहोत. पण जेव्हा तुम्ही मिक्सरला फिरवाल तेव्हा पॉज घेऊन घेऊन फिरवायचं आहे, एक एकसारखं फिरवायचं नाही आहे. एकसारखं जर तुम्ही फिरवलं तर तुमचा हे ज्यूस आहे तो गरम होऊ शकतो आणि तुमच्या आईस्क्रीमला चव लागणार नाही. तर असं दोन दोन सेकंद फक्त फिरवायचं आहे. आता आपण हे प्लॅस्टिकचा आपण कप घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हे लिक्विड आहे ते आपण याच्यात ओतून ठेवणार आहोत सेट व्हायला. हे बघा, एवढा आपण भरलेला आहे ग्लास. आता याच्यामध्ये फॉईल पेपरवर झाकून आपण फ्रीझरला ठेवणार आहोत. हे बघा, असं छानपैकी याला पॅक करून घ्यायचं आहे. आता हे फ्रीझरला आपण ठेवून देऊया. आता नेक्स्ट आपण चिकूची कुल्फी बनवणार आहोत. चिकूला वरची पूर्ण साल आपण काढून घेतलेली आहे. तीन चिकू घेतले होते स्वच्छ धुवून वरची साल काढलेली आहे. आता याला कट करून घेणार आहोत आपण. याच्या बिया वगैरे सगळ्या काढून घेतलेल्या आहेत. आता हे आपण मँगोसारखं सेम आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. यामध्ये पण आपण दोन चमचे दूध ॲड करून मिक्सरला फिरवूया. हे बघा, आपला ज्यूस रेडी आहे. या पद्धतीने दिसतो आहे बघा. तुम्ही आता मुलांना सुट्ट्या पण लागलेल्या आहेत तर हे आईस्क्रीम क केलं तर मुलांना खूप आवडेल आणि बाहेरचं खाण्यापेक्षा ते घरचं खूप चांगलं. बाहेर भेल मिसळ किती असते आपल्याला माहीत नाही, घरचं ते घरचंच असतं शेवटी. हे पण आपण फ्रीझरला ठेवून देऊया. आता आपण हे पिस्त्याची करणार आहोत. पिस्ता काजू आपण हे चार पाच तास भिजत ठेवले होते आणि याची वरची साल काढून घेतली आहे पिस्त्याची. आमच्याकडे बदाम आमचे संपले होते म्हणून, नाही तर बदाम पण टाकू शकता तुम्ही, तुमच्याकडे असतील तर तुम्ही टाका. जास्ती आम्ही पिस्ता घेतलेला आहे कारण की पिस्ताचीच कुल्फी करणार आहोत. आणि हे जे केशरचं आपण पाणी सॉरी दूध दुधामध्ये केशर जे टाकून ठेवलेलं ते याच्यामध्ये ॲड करणार आहोत. बघू शकता तुम्ही किती कलर छान आलेला आहे केशरचा. आता हे पण आपण फिरवूया. हे बघा किती छान कलर आलेला आहे. आपण याच्यामध्ये कुठलाही कलर मिक्स केलेला नाही आहे, जो ओरिजिनल आहे पिस्त्याचा कलर तोच आहे.
आता हे पण आपण ह्याच्यामध्ये ग्लासमध्ये सेट करायला ठेवणार आहोत. आता मँगो झालं, चिक्कू झालं, पिस्ता झालं, पिस्ता केशर आपण सगळी मिक्स केलेली आहे. आता आपण चॉकलेटची बघणार आहोत, जी सगळ्यात फेवरेट असते मुलांची. इथे आपण मॉर्डीचं चॉकलेट घेतलेलं आहे, मिल्क कंपाऊंड. डार्क चॉकलेट नाही वापरलेलं आपण, मिल्क कंपाऊंड वापरलेलं आहे. हे असं आपण खिसून घेतलेलं आहे खिसणीच्या साहाय्याने. तुम्ही कापून पण घेऊ शकता सुरी सुरीने. आता हे आपण मिक्सरला टाकणार आहोत आणि यामध्ये असं दूध ॲड करून हे ते पण फिरून घेऊया. हे बघा, याच्यामध्ये मी खाली चोको चिप्स टाकत आहे आणि वरून परत ते शेक टाकलेला आहे. ॲक्च्युली माझा हा कॅमेरा बंद झालेला फोन आल्यामुळे, त्यामुळे मी शूटच नव्हतं झालं, म्हणून पुन्हा ग्लासमधून काढलं आणि पुन्हा ठेवलं. हे बघा, अशा रीतीने हे सगळे आपण पॅक करून फ्रीझरला ठेवलेले आहेत. हे ओव्हरनाईट ठेवायचे आहेत, आठ ते नऊ तास सेट करण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. जे आपले उरलं होतं थोडं थोडं ते आपण ग्लासमध्ये भरून ठेवलेलं आहे, त्याला आईस्क्रीमच्या काड्या लावून ठेवलेल्या आहेत. हे बघा, तुम्हाला दिसत असेल बाजूला. हे सगळे आता आपण आठ नऊ तासानंतर ओपन करणार. हे बघा, पहिले आपण मँगोची ओपन करून बघूया. आता आपण ओपन करताना आपण आईस्क्रीम खायची आपल्याला, म्हणून जर कुल्फी खाय कुल्फी टाईप खायचं असेल तर हा तुमच्या घरामध्ये खूप सारे लोकं असतील तर हे एकालाच जाईल कुल्फी. जर तुम्हाला वेगवेगळ्या फ्लेवरची खायची असेल तर तुम्ही ह्या ग्लासांमध्ये असे कट करून हा ग्लास वरचा काढून अशा रीतीने कापून प्रत्येकाला एक एक पीस येऊ शकतो. जशी गाडीवरती गाड्यावरती मिळते आईस्क्रीम तशीच तुम्हाला त्याची टेस्ट सगळ्यांना घेता येईल. हे बघा, अशा रीतीने आपण हे आईस्क्रीम कट करणार आहोत. किती यम्मी दिसते, तुम्हाला दिसत असेल. आता नेक्स्ट कोणती आहे, चॉकलेटची आहे. चॉकलेटची पण आपण तशीच काढणार आहोत, पण दुसऱ्या आईस्क्रीमपेक्षा चॉकलेटची आईस्क्रीम लवकर मेल्ट होते, त्यामुळे फटाफट तिला कट करावी लागली मला. हे बघा, अशा रीतीने ग्लास काढून टाकायचा वरचा कापून आणि कट करून घ्यायची. म्हणजे घरामध्ये जर तुम्ही चार पाच लोक असाल तर ह्याचे चार पीस आरामात होतात आणि सगळ्यांना टेस्ट पण करता येईल.
हे मस्त निघालं.
किती सहज रीतीने कापता येते बघा.
आणि मुलांची तर सगळ्यात फेवरेट असते ही चॉकलेटची आईस्क्रीम. आता नेक्स्ट आपण कोणती ओपन करणार? चिकूची आहे ही. चिकूची पण खूप छान झाली होती कँडी. ही पण आपण कट करून घेऊया. जी आपण लास्ट टाईम कुल्फी दाखवली होती ती फक्त फ्लेवर नव्हता त्याच्यामध्ये, ह्यामध्ये सगळ्या फ्लेवर्स ॲड केलेले आहेत मी. आता ही पिस्त्याची आहे, याला कलर बघा तुम्ही किती छान आलेला आहे पिस्त्याचा कलर. तुम्ही अजून वेगवेगळ्या फ्रूट्सची पण करू शकता. आमच्याकडे जेवढे फ्रूट्स अवेलेबल होते त्याची केली. तुम्ही सीताफळची पण करू शकता, स्ट्रॉबेरीची करू शकता. स्ट्रॉबेरीची पण छान लागते. माझी सगळ्यात फेवरेट आहे ही पिस्ता केशर कुल्फी. खूप यम्मी झाली होती ही कुल्फी. आणि आपण हे असं बा जे राहिलं होतं ते कुल्फीसाठी हे याच्यामध्ये ग्लासमध्ये भरून ठेवलं होतं. मँगोची आहे ही, म्हणजे कुल्फी पण झाली आपली आणि आईस्क्रीम पण झालं. अशा रीतीने ग्लासमध्ये जर तुम्ही ठेवाल स्टीलच्या तर तुम्ही अशा रीतीने ते काढ काढू शकता. हे बघा किती छान निघालेली आहे आपली मँगो कुल्फी. जर तुम्ही ह्या कुल्फी करून बघाल तर तुम्ही बाहेरची कुल्फी विसरून जाल, इतकी छान टेस्ट होते. तर आपली ही कुल्फी सगळ्या रेडी आहेत सगळ्या फ्लेवरच्या. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की ट्राय करून बघा या उन्हाळ्यामध्ये. आणि गार्निशिंगसाठी मी वरती पिस्ता टाकलेला आहे, पिस्त्याचे तुकडे करून. सो तुम्ही नक्की ट्राय करा आणि आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग कोणी लाईक नसेल केलं शेअर करा, सबस्क्राईब करा. Till then take care, bye.
असं एकदम जवळ नाही, असा डिशवर खाली जवळ.
काय ठेवतोय? फोटो काढून घेतोय.